Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सरकारवाडा पोलीस ठाणे नाशिक शहराअंतर्गत बेथेल नगर शरणपूर रोड नाशिक परिसरात गोळीबार तसंच अज्ञात लोकांनी कोयत्यानं तसंच बिअरच्या बॉटलनं वाहनांची तोडफोड करून परिसरात दहशत निर्माण केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगानं सरकारवाडा पोलीस ठाणे इथं मायकल भंडारी यांच्या तक्रारीवरून आरोपितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून कोयता, चॉपर, दांडके तसंच अग्निशस्त्राचा वापर करून फिर्यादी तसंच इतर लोकांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसंच दहशत निर्माण केल्यानं संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यातील चौदा जणांना सरकारवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यामध्ये दोन विधी संघर्षित बालकांचा समावेश असून त्यांना बाल न्यायमंडळ यांच्या समक्ष हजर करण्यात आलं. अटक आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता सदर गुन्ह्यापूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात एकत्र काम करणारे हर्षद पाटणकर तसंच राहुल पवार यांच्यातील आपापसातील वादातून हा प्रकार झाल्याचं दिसून येत आहे. फरार आरोपींचा शोध घेणं सुरू आहे. अटक आरोपी यांच्याकडून त्यांनी गुन्हा करताना वापरलेले अग्निशस्त्र तसंच कोयता जप्त करण्यात आला. या टोळीविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यात आणखी काही आरोपितांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुराळकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजपूत, हवालदार शरद सोनवणे, पोलीस अंमलदार शिंदे, कोळी, भोये, ससाने, वायकंडे आदींनी केली आहे. News bureau, Daksh police news, Nashik.